पुणे येथील माजी नगरसेवक वसंत मोरे यांनी शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात जाण्याचा परत निर्णय घेतला आहे. त्यांनी मातोश्री येथे जाऊन उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. यावेळी त्यांच्यासोबत विनायक राऊत, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे उपस्थित असल्याचे दिसून आलं आहे. त्यांनी सोशल मीडियावरती या सर्वांसोबत उपस्थित असल्याचा एक फोटो प्रसारित केला. त्यांनी त्यांच्या ट्विटर अकाउंटवरून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं अकाउंटही फॉलो केल्याचं दिसून आलं. यापूर्वी वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून त्यांनी पुणे लोकसभेची निवडणूक लढवली होती, पण येथे त्यांना तिसऱ्या क्रमांकावरती राहावं लागलं. यावेळी निवडणूक झाल्यानंतर काही दिवसांनी त्यांनी एम जी कंपनीची ग्लोस्टर गाडी घेतली. ही गाडी घेतल्यानंतर त्यांना भाजप उमेदवाराकडून पैसे घेतल्याचे आरोप सहन करावे लागले होते. यापूर्वी वसंत मोरे यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती, पण त्या निवडणुकीतही त्यांना हार मानावी लागली. यावेळी विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाण्याचा निर्णय घेतला. आता शिवसेना हा पक्ष त्यांना कोणत्या मतदारसंघातून विधानसभेचं तिकीट देतो हे पाहण्यासारखं राहील. चला तर मग आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून वसंत मोरे यांच्याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विवेक, आपल्या आमच्या Be Dhadak या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. वसंत मोरे यांना खास करून समाजसेवक म्हणूनच लोक ओळखत असतात. सोशल मीडिया म्हणजेच खास करून फेसबुकवरून ते कायमच लोकांच्या मदतीला जात असतानाचे व्हिडिओ प्रसारित करत असतात. त्यांनी मनसे हा पक्ष सोडण्याच्या आधी साहेब जय महाराष्ट्र, मला माफ करा अशा आशयाचे पत्र राज ठाकरे यांना दिले होते. पुणे शहरातील पक्षफुटीवरून त्यांनी अनेक वेळा पक्षाच्या धोरणांवरती टीका केल्याची आपल्याला दिसून आलं. यावेळी त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश घेऊन लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यांनी मुरलीधर मोहोळ या भाजप आणि रवींद्र धंगेकर काँग्रेस या दोन उमेदवारांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण यावेळी त्यांना तिसऱ्या क्रमांकावरती समाधान मानावं लागलं आणि त्यांचं डिपॉझिटही जप्त झालं होतं. दोन एप्रिल दोन हजार बावीस रोजी मनसे या पक्षाचा गुढीपाडवा मेळावा होता. यावेळेस वसंत मोरे यांनी दिलेल्या स्टेटमेंटमुळे संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय वातावरण ढवळून निघाले होते. यावेळी त्यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये स्टेजवरून बोलताना मला खुद्द अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येण्याची ऑफर दिल्याचे म्हटले होते. त्यांचे मनसे या पक्षातील अनेक नेत्यांशी पुणे शहरामध्ये वादविवाद निर्माण झाले. त्यामुळे त्यांनी कायमच मनसे हा पक्ष सोडतील अशी सामान्य लोकांमध्ये चर्चा होती. मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची दोन हजार पाच साली स्थापना केली. यावेळी त्यांच्यासोबत शिवसेना पक्ष सोडून मनसेमध्ये प्रवेश करणाऱ्या पहिल्या मनसे सैनिकांपैकी वसंत मोरे हे एक होते. दोन हजार पाच साली त्यांच्याकडे कात्रजचे शिवसेना शाखा प्रमुख पद देण्यात आलं होतं. पुणे महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची बाजू लावून धरण्यात सर्वात पुढे असणारे वसंत मोरे हेच होते. त्यांनी समाजसेवा आणि कामाच्या माध्यमातून स्वतःची अशी वेगळी छाप पुणे शहरामध्ये सोडली.
सोबतच सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी लोकांपर्यंत पोहोचून आपणही कोणत्याच कामात कमी नाही हे दरवेळी दाखवून दिलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत वसंत मोरे हे दोन हजार पाच सालापासून सक्रिय झाले. त्यानंतर पुणे महानगरपालिकेची दोन हजार सात साली निवडणूक झाली. यावेळी वसंत मोरे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निवडून आले. यावेळी त्यांच्या पक्षाचे दोन हजार सात साली आठ, दोन हजार बारा साली एकोणतीस आणि दोन हजार सतरा साली दोन नगरसेवक निवडून आले होते. या सर्व नगरसेवकांच्या निवडून येण्यामागे सर्वात मोठा हात हा वसंत मोरे यांचा होता. दुसऱ्या बाजूला पुणे शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दुसरे नेते गजानन बाबर यांच्यासोबत वसंत मोरे यांचे दरवेळीच वाद होत होते. त्यांना पक्षाध्यक्ष या पदावरून काढून टाकण्यात आल्यामुळे साईनाथ बाबर यांना हे पद देण्यात आलं. त्यावेळी वसंत मोरे यांनी मी राज्याच्या सरचिटणीस पदावरती कार्यरत असून पक्षाचंच काम पुढे करणार असल्याचं सांगितलं. वसंत मोरे यांनी लहानपणापासूनच मला राजकारणात येण्याची इच्छा होती आणि लहानपणी मी माझ्या प्रत्येक वहीच्या पहिल्या पानावर जय महाराष्ट्र शिवसेना असे लिहित असल्याचंही दरवेळी सांगत आले आहे. वसंत मोरे हे आपल्या कुटुंबातून राजकारणात येणारे पहिले व्यक्ती होते. त्यांनी शिवसेनेची शाखा प्रमुख, शाखा विभाग उपप्रमुख, विभाग प्रमुख अशी विविध पदं भूषवली. त्यानंतर त्यांनी मनसे या पक्षात प्रवेश केला. मनसे या पक्षात प्रवेश केल्यानंतर पक्षाची शहरात त्यांनी दरवेळी बाजू लावून धरली. तर दुसऱ्या बाजूला महानगरपालिकेच्या निवडणुकीत नगरसेवकपदी निवडून जाऊन कात्रज परिसरातील लोकांची वेळोवेळी वसंत मोरे हे सेवा करत आलेले आहेत. वसंत मोरे यांना शहर प्रमुख या पदावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाने दूर केल्यामुळे त्यांनी माझा पक्षात दम घुटत असल्याचं म्हटलं होतं. यावेळी त्यांनी वंचित बहुजन आघाडीच्या प्रकाश आंबेडकर यांची भेट घेतली. त्यांच्या भेटीच्या आधी त्यांनी वेगवेगळ्या पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न केला, पण कोणत्याही पक्षाने त्यांना लोकसभेचं तिकीट देणार नसल्याचं जाहीर केल्यामुळे अंतिमतः त्यांनी वंचित बहुजन आघाडीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. प्रकाश आंबेडकर यांनी वसंत मोरे यांना पुणे लोकसभेचं तिकीट जाहीर केलं, पण एवढं करूनही वसंत मोरे यांना त्यांचं डिपॉझिट वाचवता आलं नाही आणि ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले. सोशल मीडियाच्या माध्यमातून वसंत मोरे हे कायमच लोकांच्या संपर्कात राहत असतात. फोटोंच्या माध्यमातून, विविध ठिकाणी समाजसेवा करत असताना व्हिडिओच्या माध्यमातून आणि सामान्य नागरिकांना कोणी त्रास देत असेल तर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर तर लाईव्हच्या माध्यमातून वसंत मोरे हे कायमच लोकांमध्ये प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रभरात त्यांचा फॅन फॉलोअर्स मोठ्या प्रमाणावर असल्याचंही आपल्याला फेसबुकवरील त्यांच्या फॉलोअर्सच्या संख्येवरून दिसून येत. वसंत मोरे यांनी नऊ जुलै रोजी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षात पक्षप्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशाच्या वेळी संजय राऊत आणि उद्धव ठाकरे हे दोघेही उपस्थित होते. शिवसेना या पक्षाला वसंत मोरे यांच्या रूपाने आक्रमक आणि धडाडीचा चेहरा पुणे शहरातून मिळाला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे वसंत मोरे यांनी मातोश्रीच्या दिशेने पुण्यावरून तब्बल चारशे गाड्यांचा ताफा नेला होता.
पुणे शहरातील खडकवासला किंवा हडपसर या दोन विधानसभा मतदारसंघातून शिवसेना पक्षाकडून वसंत मोरे यांना तिकीट दिलं जाईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. दुसऱ्या बाजूला संजय राऊत, शरद कोळी यांच्यासारखंच सोशल मीडियाच्या माध्यमातून वसंत मोरे हेही पक्षाची बाजू लावून धरतील. कात्रज प्रभागापुरता सध्या त्यांचा जनसंपर्क जरी दिसत असला तरी सोशल माध्यमावरून लोकांमध्ये त्यांची चांगलीच प्रसिद्धी आहे. वसंत मोरे हे शिवसेना पक्षात गेल्यामुळे पुणे शहरातील राजकारण ढवळून निघेल हे मात्र नक्की. आपल्याला आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.